shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
गावच्या लोकांना पाण्यात बुडून मारणारा नालायक प्रशासन मुर्दाबाद! थकीत मावेजा तात्काळ अदा झालाच पाहिजे.
मुख्य लेंडी धरण प्रकल्पग्रस्त व पूरग्रस्तांच्या गंभीर विविध समस्यावर तात्काळ उपाययोजना करण्याच्या मागणीसाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी मुखेड तालुका समितीने दिनांक 25 ऑगस्ट रोजी मुखेड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून तहसीलदार राजेश जाधव यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे लेखी निवेदन दिले आहे. यावेळी या आंदोलनाला शेतकरी कामगार पक्षाचाही जाहीर पाठिंबा देण्यात आला होता. लेंडी प्रकल्प क्षेत्रातील रावणगाव, हसनाळ, भिंगोली, भासवाडी ही गावे गळभरणी प्रक्रियेमुळे पूर्णतः पाण्याखाली बुडाली. हसनाळ येथे वेळेवर मदत न मिळाल्याने 6 नागरिकांना जीव गमवावा लागला. शासनाने आधी पुनर्वसन मग धरण या धोरणाकडे दुर्लक्ष करून गळभरणीची प्रक्रिया राबवण्याचे मोठे नुकसान झाले, असा गंभीर आरोप निवेदनात करण्यात आला आहे. शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झाला असून याची चौकशी करून जबाबदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मयत कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपयाची भरपाई, जनावरांच्या मृत्यूचे नुकसान भरपाई, पक्की घरे, शैक्षणिक सुविधा, आरोग्यसेवा, सुरक्षित पुनर्वसनासाठी 3,78,000 रुपये आर्थिक सहाय्य, भूमिहीनांना प्रत्येकी 2 हेक्टर जमीन, महिलांसाठी रोजगार आणि पेन्शन, तरुणांना सरकारी नोकरी किंवा 10 लाख रुपयाचे भांडवल, पायाभूत सुविधा, वाढीव कुटुंबांना लाभ, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे थकीत सानुग्रह अनुदान यासह पुरानंतरच्या बचाव यंत्रणेत झालेल्या त्रुटीची चौकशी करून अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आंदोलनात comrade Vinod Govindwar, comrade Ankush Amulgekar, comrade Manjushree Kabade, comrade Madhav Deshatwad, comrade Vijay Lohbande, comrade Laxman Bhokaskhede, comrade Manik Gonshetwad, comrade Raosaheb Shinde यांच्यासह मोठ्या संख्येने यावेळी कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या तालुका समितीच्या वतीनं धरणग्रस्त जे पीडित लोक आहेत, खास करून लेंडी प्रकल्पग्रस्त असलेल्या आणि त्यातल्या त्यात हसनाळ या गावच्या नागरिकांचं प्रचंड असं जीवितहानी आणि भौतिक हानी झालेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या समस्या ज्या निर्माण झाल्या त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयाच्या समोर आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमच्या मुख्य मागण्या जे आहेत त्यात हे आहे की ज्या कारणामुळं हे लोक आपलं गावातलं स्थलांतर केलेले नाही, त्याच्यामुळं यांच्या वाट्याला हे संकट आलेलं आहे. त्यातलं सगळ्यात मुख्य मागणी म्हणजे जे थकीत मावेजा आहे तो तात्काळ यांना अदा केला पाहिजे. खास करून स्थलांतरितांचा जो भत्ता आहे 3,75,000 रुपये, तो यांना तात्काळ अदा केला पाहिजे. त्याचबरोबर आमचं गाव पाण्यात गेलेलं आहे, गावाच्या बदल्यात गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे. नुसते रिकामे प्लॉट न देता आम्हाला घराच्या बदल्यामध्ये पक्क घर बांधून मिळालं पाहिजे, ही मागणी याच्यामध्ये समावेश केलेली आहे. त्याचबरोबर जे भूमिहीन लोक आहेत मागासवर्गीय त्यांना आणि इतर सुद्धा, इतर मागासवर्गीय सुद्धा त्यांना 2 हेक्टर जमीन कसण्यासाठी दिली पाहिजे उपजीविका भागण्यासाठी, ही पण विनंती आम्ही या ठिकाणी प्रशासनाला केलेली आहे. त्याचबरोबर जे लोक 30% घळभरणी करतो म्हणून 90% पाणी तिथं भरलं, यासाठी जे लोक जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, मनुष्यवधाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले पाहिजे आणि जे लोक याच्यासाठी जबाबदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या व अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करायला आलेलो आहोत. आमची विनंती प्रशासनाला अशी पण आहे की या लेंडी प्रकल्पग्रस्त विभागातील जे तरुण आणि तरुणी आहेत त्यांच्यासाठी स्वयंरोजगार निर्माण करण्यावर भर द्यावा, शासकीय नोकऱ्या द्याव्यात किंवा स्वयंरोजगार करण्यासाठी गुंतवणुकीसाठी किमान 10 लाख रुपये रक्कम देण्यासाठी जे वारंवार चर्चा प्रशासनाकडून झालेली आहे ती अंमलात आणावी आणि किमान 10 लाख रुपये देऊन मुलगा आणि मुलगी दोन्ही युवक आणि युवतींना स्वयंरोजगार उभं करण्यासाठी मदत करावी, अशी पण मागणी या ठिकाणी आम्ही करतोय. त्याचबरोबर धरणग्रस्त विभागातील जे वृद्ध आहेत, एकल महिला आहेत, विधवा आहेत, परित्यक्त आहेत, अशांना मासिक 3,000 रुपये पेन्शन तात्काळ प्रशासनानं सुरू करावी, अशी वेगवेगळे मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. तहसीलदार साहेब आले, आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यांनी काही मुद्द्यावर आम्हाला स्पष्टीकरण दिलं आणि काही मुद्द्यांवर काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत आणि या मागण्या जोपर्यंत धसास लागणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सतत चालू ठेवू असं या ठिकाणी सांगतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.